महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज याला म्हणू शकता. बघा, सरकार किती योजना आणते, किती योजनाचा लाभ भेटतोय. तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे पण बोनस भेटून गेले. आता सरकारने एक नवीन अनाउन्समेंट करून टाकली, ती म्हणजे तुमच्या खात्यात येणार दोन हजार रुपये. बघा, जी योजना तुम्हाला लाडकी बहीण योजनामध्ये पंधराशे रुपये भेटत होते, तर आता तुम्हाला दोन हजार रुपये भेटणार. ते कधी भेटणार, कसं भेटणार, ते पूर्ण व्यवस्थित तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. त्याआधी लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. असंच नवनवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर बघा, तुम्हाला ही योजना कसं आहे, लाडकी बहीण योजना तुम्हाला माहिती आहे, पंधराशे रुपये तुम्हाला भेटले असतील, पंधराशे रुपये तुम्हाला भेटले असतील आणि आता तुम्हाला तीन हजार रुपये तरी देखील तुम्हाला भेटले असतील. तीन हजार रुपये म्हणजे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपये तुम्हाला भेटले असतील. बोनस याला बोललं जातं, दिवाळी बोनस, हे पण तुम्हाला आता भेटले असतील. पण आता डायरेक्ट भेटणारे तुम्हाला दोन हजार रुपये. आता हे दोन हजार रुपये कसं भेटतील, कोणाला भेटतील, कोणाला नाही भेटणार, याची पूर्ण व्यवस्थित माहिती बघून घ्या. आत्ताच साहेबांची सभा झाली. जसंही साहेबांची सभा झाली तिथं अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस और माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असं पूर्ण यांची सभा झाली. और सभामध्ये एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतःहून घोषणा करून टाकली की तुम्हाला आत्तापर्यंत लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये भेटत होते, तर आता तुम्हाला दोन हजार रुपये भेटणार. तर दोन हजार कोणाला भेटणार आहे, कोणत्या महिलाला भेटणार आहे? तर बघा, ज्या महिलांना बोनस भेटला पंधराशे पंधराशे पैकी तीन हजार रुपये तुम्हाला बोनस भेटला असेल ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचा तीन हजार रुपये तुम्हाला मिळाले असतील. सप्टेंबरचे देखील पंधराशे रुपये तुम्हाला मिळाले असतील. जुलै ऑगस्टचे देखील तुम्हाला तीन हजार रुपये भेटले असतील. तर असं टोटल तुम्हाला सात हजार पाचशे रुपये भेटले असतील. आतापर्यंत तुम्हाला सात हजार पाचशे रुपये भेटले असतील. तर आता तुम्हाला दोन हजार रुपये कसे भेटणार आहे, तर ते भेटणार आहे तुम्हाला डिसेंबरमध्ये. कारण की तुम्हाला माहिती आहे की तीन हजार रुपये तुम्हाला भेटले ते कोणते, नोव्हेंबरचे ऑक्टोबरचे, दोघांचे मिळून तुम्हाला तीन हजार रुपये भेटले. तर आता डिसेंबरमध्ये जो महिना येणार आहे त्यामध्ये तुम्हाला डायरेक्टली दोन हजार रुपये दिले जातील. साहेबांनी इथं डायरेक्ट स्पष्ट घोषणा करून टाकली की तुम्हाला दोन हजार रुपये भेटणार आहे. त्यासाठी तुम्हाला काही करायची गरज नाही. लाडकी बहीण योजनेचा तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुमच्या खात्यात दोन हजार रुपये डेबिट होतील. बघा, खूप साऱ्या महिलांचे इथं असं मेसेज येत असतात की सर आम्हाला एक रुपया पण भेटला नाही. बघा, तुम्ही लगेच तुमची त्रुटी दुरुस्ती करा, तुमचा काय प्रॉब्लेम असेल. बँकेमध्ये प्रचंड गर्दी आपल्याला बघायला भेटते, तर तुम्ही तुमच्या ऑनलाईन पद्धतीने पण सॉल्व्ह करू शकता.
जे काही तांत्रिक अडचण असेल, ती कागदपत्रामध्ये काय अडचण असेल ती लगेच तुम्ही मोबाईलवर दुरुस्ती करू शकता. तुमच्या घरामध्ये कोणी शिकलेलं असेल त्यांना सांगा की काय प्रॉब्लेम आहे रे बाबा, हे सॉल्व करून दे, तर लगेच तुम्हाला पैसे भेटून जातील. आता सर्वात मोठा प्रश्न येतो की ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपया भेटला नाही त्यांना सात हजार पाचशे पूर्ण भेटतील का आणि दोन हजार प्लस पण भेटतील का? तर बघा, साहेबांनी तर स्पष्ट सांगितलं होतं, ज्या महिलांनी फॉर्म भरला, ज्या दिवसापासून त्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला, उरलेले मागचे जेवढे पण पैसे सर्व तुम्हाला भेटतील. सर्वात मोठी आनंदाची बातमी, कोणी काय घाबरायची गरज नाही. ज्या महिलांना आतापर्यंत एक रुपया भेटला नाही त्यांना पूर्ण सरसकट पैसे दिले जातील. असं नाही की तुम्हाला या आता फॉर्म झाला तर तुम्हाला एवढेच पंधराशे रुपयेच भेटतील आणि डिसेंबरमध्ये दोन हजारच भेटतील, असं काही होणार नाही. सर्व पैसे तुम्हाला भेटून जातील. साहेबांनी स्पष्ट सांगून दिलंय. महाराष्ट्रातील गरीब महिलांसाठी योजना सुरू केली. योजना खूप मोठी प्रचंडपणे साकार होताना दिसून येत आहे, तर या योजनेला कंटिन्यू आम्ही राखू असं साहेबांनी सांगितलंय. पत्रकारांनी यांना प्रश्न केला की योजना फक्त निवडणूक पुरती का? तर साहेबांनी तर स्पष्ट सांगून दिलं की ही योजना निवडणूक पुरती नाही, योजना कायमस्वरूपी सुरू राहील, असंच तुम्हाला पैसे भेटत राहतील. विपक्षकांनी यावर टीकाही केल्या की आपला महाराष्ट्राचा खजाना कमी होतोय, आपल्याला इथं पैसे कमी होत आहे, महाराष्ट्र हा कर्जबाजारी होऊन जाईल असं विरोधकांनी टीकाही केला आहे. तर साहेबांनी तर स्पष्ट सांगून दिले, कुठलंही कर्ज होणार नाही, काही होणार नाही. आम्ही पूर्ण योजनेचा रोडमॅप तयार केला आहे. या योजनेचे जेवढे पैसे लागतील सर्व काय आम्ही व्यवस्थित जमा करून ठेवले आणि सर्व महिलांसाठी, गरीब महिलांसाठी योजना आम्ही कंटिन्यू चालू ठेवायची असं साहेबांनी स्पष्ट सांगून दिलं. असंच नवनवीन माहिती बघण्यासाठी लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका, या व्हिडिओला लाईक करून टाका, बेल आयकॉनला ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून जी पण माहिती येईल तुम्हाला लगेच पाहायला भेटून जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.